नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक सात जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख सदतीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख सव्वीस हजार चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे दोन लाख पन्नास हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात तिरुअनंतपुरम इथं झालेल्या राष्ट्रीय योग स्पर्धेत गडहिंग्लजचा गौरव. सुरेखा कळसगोंडानं तृतीय तर गीतांजली पाटीलनं द्वितीय क्रमांक पटकावला. महाराष्ट्राला चॅम्पियन ऑफ the sports किताब, गडहिंग्लजचा मोलाचा वाटा. जागृतीच्या तनिष्का चिकुर्डेचं राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत यश. अंधश्रद्धेनं समाज पोखरला जातोय विषयावर प्रभावी लेखन. चषक, प्रमाणपत्र आणि एक हजार रुपयांचं पारितोषिक. सतरा वर्षांची भारतीय सैन्यातील सेवा पूर्ण करून सूरज मगदूम सेवानिवृत्त. बेळगुंदी गावातून रॅली काढत विविध संघटनांकडून सन्मान. वडीलही पंधरा मराठा बटालियनमधून सेवानिवृत्त, सैनिकी परंपरेचा गौरव. समाज प्रबोधन आणि समाज घडवण्याचं कार्य पत्रकार करतात, दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपालराव पाटील यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान सोहळा. तीस वर्षांची परंपरा असलेली श्री राघवेंद्र स्वामी पदयात्रा भक्तिभावात सुरू. हलकर्णी ते आंध्र प्रदेशातील मंत्रालयम असा चारशे पन्नास किलोमीटर पायी प्रवास. मकर संक्रांतीला सुवर्ण रथोत्सवात सहभाग. गडहिंग्लज इथं लिंगायत समाजाचा मोफत वधूवर परिचय मेळावा एकतीस जानेवारी रोजी श्री जडे सिद्धेश्वर आश्रमात दिवसभर आयोजन. सर्व पोटजातींसाठी मोफत सहभागाची सुविधा. कोवाड महाविद्यालयात रोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शन शिबिर. स्पर्धा परीक्षा आणि कौशल्य विकासातून रोजगाराच्या संधी. ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स सेंटरचा उपयोग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.